Hello friends, M P S C rurals idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी प्रकाश. आज सरकारी कर्मचारी, पेन्शन धारक यांच्या पगारवाढीविषयी एक आनंदाच्या दोन बातम्या मी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तसेच थकबाकीसुद्धा मिळणार आहे की नाही आहे, मिळणार असेल तर किती मिळेल हे पण आपण बघणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर पै पहिला बातमी बघूया, पहिली आनंदाची बातमी बघूया. तर काय आहे, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबत दहा जुलै दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आहे मित्रांनो. आता शासन निर्णय काय आहे आपण ते वाचूया. तर शासन निर्णय काय म्हणतंय, राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर सेहेचाळीस टक्क्यांवरून पन्नास टक्के करण्यात यावा. सदर सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे जुलै दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. तीन नंबर, महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भात विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे यापुढे लागू राहील. म्हणजेच काय मित्रांनो, तुम्हाला सातवं पे कमिशननुसार तुमचा महागाई भत्ता हा पन्नास टक्के झालेला आहे आणि एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून ते तीस जून दोन हजार चोवीस या दरम्यानची थकबाकीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे जवळपास थकबाकी पंधरा ते वीस हजार रुपयापासून सुरुवात होऊ शकते. आता आपण दुसऱ्या आनंदाच्या बातमीविषयी बघूया मित्रांनो. जेव्हा आपल्याला सातवं पे कमिशन लागू झालं मित्रांनो, तेव्हा त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं की कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता म्हणजेच HRA हा वाढेल. केव्हा वाढेल, तर जेव्हा महागाई भत्ता पन्नास टक्के होईल तेव्हा घरभाडे भत्ता हा एक्स सिटीमध्ये तीस टक्के होईल, वाय सिटीमध्ये सत्तावीस टक्के होईल आणि जे झेड सिटी आहे त्यामध्ये चोवीस टक्के होईल. म्हणजेच काय, आता जो महागाई भत्ता वाढला त्यासोबतच तुमचा HRA सुद्धा वाढलेला आहे. म्हणजे तीन टक्के ते एक टक्के असा हा HRA वाढलेला आहे. तो चालू महिन्याच्या पगारात तुम्हाला मिळणार आहे आणि जानेवारीपासूनच तो मिळणार आहे. म्हणजे याची सुद्धा थकबाकी तुम्हाला मिळणार, म्हणजे तुम्हाला थकबाकीसहित बराच अमाऊंट मिळू शकते. नमस्कार.